नमस्कार मंडळी, बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस. सहाव्या दिवशी माता कात्यायनी देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचा सहावा दिवस कात्यायनी देवीला समर्पित आहे. असे मानले जाते की नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि इच्छित फळे मिळतात. मातेचे हे रूप यश आणि कीर्तीचे प्रतीक मानले जाते. माता कात्यायनी सिंहावर स्वार आहे. तिला चार हात आहेत. तिच्या दोन्ही हातांमध्ये कमळ आणि तलवार आहे. एक हात वरदान मुद्रेत आहे आणि दुसरा अभय मुद्रेत आहे. कात्यायनीला लाल फुले आवडतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीला लाल गुलाब किंवा लाल जास्वंद अर्पण केल्याने भक्तांची इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. देवी कात्यायनीला मध खूप आवडतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने तिचे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. मिठाई, हलवा, गूळ किंवा गोड सुपारी देखील तिला अर्पण करता येते. तसेच या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. हा देवी कात्यायनीला प्रिय रंग आहे. असे म्हटले जाते की देवी कात्यायनीची पूजा करताना राखाडी रंगाचे कपडे घालणे शुभ असते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या नऊ दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यामुळे प्रत्येक दिवसाचे खास महत्त्व असते आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काही खास प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा किंवा तुम्ही आपल्या कुलस्वामिनीचे नावसुद्धा लिहू शकता. आज आहे शनिवार आणि आज आहे सहावी माळ. आजपासून दररोज दसऱ्यापर्यंत दिव्यात टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्याने सोन्यासारखे दिवस येतील, अखंड धनसंपत्ती लाभेल, पैशाला कधीही कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आजपासून आपल्याला दसऱ्यापर्यंत दिव्यात टाकायची आहे? नवरात्र उत्सवातील सहावी माळ म्हणजेच या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या देवीने ऋषी कात्यायनांच्या घरी जन्म घेतला म्हणून त्यांना कात्यायनी म्हणतात. या दिवशी भक्त देवीची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करतात आणि देवीचे धैर्य, बुद्धी तसेच जीवनातील सर्व संकटे दूर करण्याची शक्ती या देवीची पूजा केल्यामुळे मिळते अशी देखील श्रद्धा आहे. या देवीला योद्धा देवी म्हणून ओळखले जाते, जी वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची पूजा केल्याने रोग, दुःख, दारिद्र्य, भीती पूर्णतः नष्ट होते.
या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी विशेष मंत्राचा जप करतात आणि त्यांची पूजा देखील करतात. देवीची पूजा करताना तुम्ही ओम श्रीम कांतायनी स्वाहा हा या मंत्राचा जप करू शकता किंवा या देवी सर्व भूतेषु महाकांतायनी रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. दिव्याला आपल्याला धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मी तुम्हाला दिव्यात टाकण्यासाठी जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनलाभ होऊ शकतो, त्यासोबतच आरोग्य समृद्धी येते आणि आध्यात्मिक उपाय हे केल्यामुळे तुम्हाला निश्चितच त्याचा फरक जाणवेल. तर दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे आणि हा दिवा आपण जो अखंड लावलेला आहे त्यामध्ये करायचा आहे का वेगळा दिवा लावायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. खरं तर तुम्ही हा उपाय नऊही दिवस करायला हवा, परंतु नऊ दिवस करणे ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय आजपासून म्हणजे सहाव्या माळेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजेच पाच दिवस तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल, कुलदेवीचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात. संकटे दुःख पूर्णतः नष्ट होऊन घरामध्ये कायम सुख समृद्धी शांती टिकून राहील. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठीच करायचा आहे, कारण सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या दिवसांमध्ये हा जो उपाय केलात तर तुम्हाला त्याचा अधिक प्रभाव बघायला मिळेल. जर तुमच्या आयुष्यात सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणास्तव घराच्या बाहेर जात असेल, आजारपणामध्ये जात असेल किंवा खूप कष्टाने मेहनत करताय परंतु हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडथळे येत असतील, घरामध्ये अखंड धनसंपत्ती टिकण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठीच हा उपाय करायचा आहे. घरामध्ये माता सर्व रूपांमध्ये नांदावी, अष्टरूपांमध्ये अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करावी, यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण फक्त पैसाच घरात येणे म्हणजेच लक्ष्मी घरात असणे असं नाही, तर घरामध्ये शांती, समृद्धी, आनंद, त्यासोबतच घराघरातील सर्व जणांचे आरोग्य चांगले असायला हवे. घरात जर स स्वतःचे आजार असेल तर ते घरातील आजारपण दूर व्हावे. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात नवदुर्गेची पूजा आपण करत असतो. नवदुर्गेचे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये अस्तित्व असते, त्यामुळे आपल्याला सकारात्मक लहरी या नवरात्रीच्या दिवसांमध्ये जास्त प्रमाणामध्ये या दिवसांमध्ये बघायला मिळतात. सगळीकडेच अगदी प्रसन्न वातावरण असते आणि म्हणूनच तुम्ही या दिवसात हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ, चांगले परिणाम लवकरात लवकर बघायला मिळतील. धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि अचानक तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. तुमच्या मेहनतीला, कष्टाला यश मिळायला सुरुवात होईल.
नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो ते कधीही वाया जात नाही. याचे आपल्याला सकारात्मक बदल हे पाहायला मिळतातच. तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन अगदी सोन्यासारखे दिवस येतील. सर्व अडचणी या नष्ट होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आता हा उपाय तुम्ही आजपासून करणार असाल तर संध्याकाळी पूजेच्या वेळी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा उद्यापासून सलग दसऱ्यापर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा उद्यापासून जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर उद्या रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या सातवी माळ आहे, नवरात्रातील सातवा दिवस, तर सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे. खडे मीठ टाकून स्नान केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. त्यासोबतच थोडीशी हळद देखील टाकायची आहे. याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची घटस्थापनेला घटमाळ करून घ्यायची आहे, देवांची पूजा करून घ्यायची आहे, नैवेद्य आरती करून घ्यायची आहे व त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जो नेहमी दररोजचा दिवा लावता त्यामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अखंड जे जो दिवा लावता त्यामध्ये नाही केला किंवा दुसरा दिवा आपण जो आरतीसाठी लावतो त्या दिव्यामध्ये हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तो दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढून त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये त्यामध्ये जे तुम्ही तेल दिव्यामध्ये टाकता ते नेहमी टाकता ते टाकायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दालचिनीची पावडर टाकायची आहे किंवा दालचिनी तुमच्याकडे असेल तर एक थोडीशी तोडून थोडासा तुकडा टाकला तरीही चालेल. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचे पठण करायचे आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा आपला नवार्णव मंत्र आहे, याचे पठण करायचे आहे. नवरात्रामध्ये हा मंत्र म्हटल्यास महाकाली देवी, महालक्ष्मी आणि महासरस्वती होती या तिन्ही रूपांना उद्देशून हा मंत्र आहे. त्यामुळे तुम्हाला तिन्हींचे आशीर्वाद मिळतील. हा मंत्र याचा जप केल्याने साधनेमध्ये प्रभाव वाढतो, इच्छा पूर्ण होण्यास मदत होते असे मानले जाते. त्याचबरोबर नवार्णव म्हणजे नऊ अक्षरे. या मंत्रामध्ये नऊ अक्षरे असतात. हा मंत्र देवीचा बीज मंत्रांपैकी एक असून साधकाला अधिक शक्ती प्रदान करतो. हा मंत्र जप सुरू करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो. म्हणूनच तुम्हाला दिव्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली वस्तू टाकून त्यानंतर तुम्हाला हा मंत्र अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. कमीत कमी अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे आणि वेळ असेल तर एकशे आठ वेळा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र सर्वश्रेष्ठ मंत्र मानला जातो. या मंत्रात नऊ ग्रहांना नियंत्रित करण्याची शक्ती देखील आहे. नवरात्रीच्या काळात हा मंत्र जप केल्याने विशेष फळ प्राप्त होत असते. हा मंत्र दुर्गा सप्तशती ग्रंथातून घेतलेला एक शक्तिशाली मंत्र आहे, जो देवीच्या भक्तांसाठी आध्यात्मिक प्रगती आणि आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे आणि तुम्ही दिव्यामध्ये दालचिनी टाकल्याने त्याचे विशेष आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व मानले जाते. अत्यंत पवित्र असा हा दालचिनीचा तुकडा तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे अनेक तुमच्या समस्या त्या दूर होतील. अनेक सांस्कृतिक धार्मिक विधींमध्ये किंवा शुभ कार्यांमध्ये दालचिनीचा वापर केला जातो आणि याच्या पवित्रतेमुळे आणि सुगंधामुळे जी पूजा साहित्यातही वापरली जाते, त्यामुळे दालचिनी आवर्जून तुम्ही दिव्यामध्ये टाकावी. आजपासून तुम्ही पाच दिवस टाकू शकता. दालचिनीचा सुगंध हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो असे देखील मानले जाते. यामुळे घरामध्ये किंवा आजूबाजूला एक शुभ पवित्र वातावरण निर्माण होत असते आणि त्यामुळे तुमच्या घरातील अलक्ष्मी निघून जाते. घरामध्ये लक्ष्मी वास करते. दालचिनीच्या वासाने लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. कारण दिवा देखील माता लक्ष्मीला घरी आणण्यासाठीच आपण लावत असतो. दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये असतात. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये दिवे लागणीच्या वेळेला देखील येत असते. त्याचप्रमाणे हा दालचिनीचा तुकडा देखील तु तुम्ही दिव्यामध्ये टाकला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये सर्व समस्यांपासून सुटका मिळेल. तसेच माता लक्ष्मी तुमच्या घरावर प्रसन्न होईल. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला दोन कापुराच्या वड्या, त्याचबरोबर दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत. लवंगा ह्या देखील दारिद्र्यनाशक आहेत आणि कापूर देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कापूर जाळल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही ह्या तीन वस्तू दिव्यामध्ये आवर्जून टाका आणि दसऱ्याच्या दिवशी जे लवंग आणि दालचिनीचे जे तुकडे तुम्ही दिव्यामध्ये टाकलेले असेल किंवा पावडर असेल तर ती दिव्यामध्ये जळून जाईल. पण दालचिनीचे तुकडे जर टाकले असतील तर ते आणि लवंगा या एकत्रित घेऊन त्यावरती थोडासा कापूर टाकून तुम्ही दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये हे सर्व साहित्य प्रज्वलित करायचं आहे. या दिव्यांमध्ये आपण जे रोज लवंग दालचिनी टाकलेले होते आणि दिव्यासमोर जे आपण मंत्रपठण करत होतो त्यामुळे त्या लवंगांमध्ये आणि दालचिनीमध्ये एक सकारात्मक लहरी निर्माण झालेल्या असतात आणि त्यामुळे ते दालचिनीचे तुकडे आणि लवंग दसऱ्याच्या दिवशी कापूर ठेवून एकत्रित जाळल्याने त्याच्या सकारात्मक लहरी आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरत असतात. त्या सकारात्मक लहरीने लवंग आणि दालचिनीच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरातील जे काही नकारात्मकता आहे तर ती पूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, आजारपण होते ते सर्व या कापुरासोबत जळून जाईल व आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे पूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदेल. त्यामुळे असा एक उपाय तुम्हाला उद्यापासून किंवा आजपासून दसऱ्यापर्यंत आपल्या घरामध्ये करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी कापुरासोबत या सर्व वस्तू प्रज्वलित करून माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचा हा एक प्रभावी उपाय तुम्ही अवश्य करा.
आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय अंबे दुर्गे नारायणी.